What's up guys, good evening to everyone. आज संडे मॉर्निंग, संडे इव्हिनिंग आहे, मॉर्निंग नाही आहे आज. सो सर्वात पहिले सगळ्यांना फ्रेंडशिप डेच्या खूप खूप शुभेच्छा. म्हणजे सर्व मित्रांना माझ्या. मी असं पर्सनल कोणाला मेसेज करत बसत नाही, मला म्हणजे ते पटत नाही. म्हणजे मी मनापासून मैत्री निभवतो, म्हणजे असं कोणाला विश करत बसत नाही. सो सगळ्यांना फ्रेंडशिप डेच्या खूप खूप शुभेच्छा. तर असंच प्लॅन ठरला काहीसा, असंच भेटायचा वगैरे. काजल वेदांना खूप दिवस झाले भेटलं नव्हतं, मग त्यांनी प्लॅन केला चला भेटूया वगैरे. सो असंच निघालो. आता पुढे काय करू काय माहीत नाही, म्हणजे असंच नॉर्मल ब्लॉग बनायचं ठरवलं आहे की निघूया घरातनं, सुरू करू ब्लॉग, बघू काय होतं त्याचं. माझे खूप सारे ब्लॉग ना पेंडिंग राहिले होते, सो तुम्हाला ते बघायचे असतील ना तर पटकन जाऊन बघा. मागचे दोन ब्लॉग, एक नाशिकचा थर्ड पार्ट आणि एक मुंबई टू दिल्लीवाला एक आहे, तर तो जरा बघा प्लीज. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चलो आता जाऊ सर्वात पहिले गांधी चौकामध्ये आणि भेटू आपण काजल आणि वेदांतला. आपल्यासोबत आपली गाडी आहे, सकाळी बंद झाली होती पण ठीक आहे, म्हणजे आहे, साथ देते साथ देते. चलो मस्त पैकी रोड आहे. पाऊस जो पडलाय ना बदलापूरमध्ये पाणी भरलंय पूर्णपणे. तुम्हाला सांगतो मी स्टोरी, वेदांत होते मग त्यासोबत सांगतो. हा पाऊस बघितला किती खोटा आहे. आता एवढा जोरात आला, मी रेन पॅन्ट वगैरे घातली आणि आता कमी झाला. इथे गांधी चौक आहे, इथे इथनं इथपर्यंत येईपर्यंत एवढा जोरात आला, साईडला लावली तर पाऊस कमी. देख ये देखो काजल आ गई. चला आलेली आहे काजल, एक मेंबर आलेला आहे. आता वेदांत गेलाय पेट्रोल पंपावरती, आताच मिळालेल्या अपडेटनुसार जे मला काजलने दिले. आता वेदांत येईपर्यंत आम्ही इथे थांबू थोडा वेळ तरी, बघू पुढचा काय प्लॅन आहे वगैरे कसं काय सांगतो तुम्हाला. आ गया आ गया लड़का आ गया अपना, चश्मा विश्मा पहन के full coat pant full ready ready shady बन के आया है. हाय बोलो हाय बोलो. अरे चष्म्यावरती बघ पूर्ण पाणी ड्रॉप्स वगैरे. सो वेदांत काय ठरलं मग, कुठे जायचं?
काहीच नाही ठरलं, बघू.
काजल काहीच नाही ठरलं.
चला,
वेदांत बता, तू बता किधर जाने का अभी?
सध्या तरी काहीच ठरलं नाहीये.
गाडी काढू, जिथे रस्ता दिसेल तिथे जाऊ.
काय परत बोल.
गाडी काढू, जिथे रस्ता दिसेल तिथे जाऊ.
ओके गाडी काढूया आणि रस्ता तिकडे दिसतोय मला, त्या साईडला जाऊया.
तू गाडी चालवायला घे, मला बसायचं.
तिकडनं कोंडेश्वर, वाया कोंडेश्वर आपण ह्याला जाऊया, माथेरानला जाऊया. वाया माथेरान आपण रत्नागिरीला जाऊया. काय म्हणतो वेदांत?
पेट्रोल नाही गाडीमध्ये तेवढा.
मी वरतच आहे.
पेट्रोल पण ठीक आहे तेवढं.
ए, तू सेम ते दादासारखं दिसतोय माहिती आहे आता या फ्रेम मध्ये, एक्झॅक्ट एक्झॅक्ट सेम दिसतोय. चलो निकलते, फिर बता दो कुठे जाणार ते तुम्हाला सांगतो, अजून फिक्स नाही आमचं, चाललंय असं वर खाली चाललं प्लॅन, तिथे पोहोचूनच सांगतो डायरेक्ट. सो आम्ही आता गावदेवी मंदिराजवळ आलोय, गांधी चौकामधल्या. वेदू काजल थांबलेत, ते थोडंसं राऊंड वगैरे मारू, गप्पा वगैरे मारू. आणि पुढे असा आमचा प्लॅन झाला आहे काहीसा की येताना आम्ही काजलचं शॉप पाहिलं आता मगाशी काजलने दाखवलं, तर म्हटलं जरा एक विजिट देऊन येऊ शॉपला, बघू काय काय कसं आहे आतमध्ये, काय काय वगैरे आहे. मला थोडं जरा एक्सप्लोर पण करायचं शॉप. आम्ही गेलो नाही खूप वेळा, म्हणजे एकदा बोलली होती काजल आम्हाला की या म्हणून, तेव्हा काहीतरी मी बिझी होतो, वेदांत पण बिझी होता. सो बघूया एकदा विजिट देऊन बघूया शॉपला. चलो.
जो
हॅलो, कशा आहात?
हाय, मस्त.
कशा आहात? काय म्हणताय बाकी?
कशा आहे?
ये वेदांत बस.
मस्त मस्त.
बाकी काय म्हणताय मग?
मस्त. तू कसं आहे?
मस्त आहे एकदम.
काय चाललंय?
चाललंय सध्या, चाललंय म्हणजे आपलं जॉब वगैरे याचं चाललंय, CAचं. बाकी मग आमचं चाललं होतं काहीतरी प्लॅन, म्हणजे बघूया दुकान वगैरे जाऊन बघूया जरा थोडं काय.
आता भरपूर दिवसांनी आलास.
हा चाललं होतं, काजल बोलत होती प्लॅन वगैरे करूया दुकानात भेटायचा, पण टाइम नव्हता भेटत मध्ये, म्हणजे जॉबसाठी मी दिल्लीला होतो त्याच्यामुळे टाइम नव्हता भेटत. तर आज आलोय म्हटलं जाऊन राऊंड मारून इथंच आलो.
आता किती दिवसाची सुट्टी?
तरी आहे गणपतीपर्यंत आहे, म्हणजे गणपतीपर्यंत आहे का आपण, मग सांगून देतो ब्लॉग तुम्हाला.
हा.
ओके सो काय म्हणजे प्लॅन चालला होता आमचा काहीतरी घेण्याचा, असं म्हणजे ड्रेस वगैरे काहीतरी ताईसाठी ड्रेस वगैरे, म्हणजे
ताईसाठी. अच्छा
रक्षाबंधन येतं ना आता.
रक्षाबंधनसाठी वगैरे.
अच्छा, शॉपिंग करायला आलाय.
हा, शॉपिंग करायला म्हणजे काय म्हणजे व्हरायटी वगैरे दाखवू शकाल का तुम्ही मला? म्हणजे काय काजल तू पण थोडं सजेशन दे, कसं काय करूया वगैरे.
ड्रेस बघ आधी, ताईला, ताई ड्रेस घालते ना, कुर्तीज वगैरे.
हा, ड्रेस बघूया ना.
खूपच ड्रेस आहेत आपल्याकडे, कुर्तीज मध्ये आहेत, कुर्तीज आहेत, कॉर्ड सेट आहे.
ओके, दाखवता का तुम्ही मला? म्हणजे मग थोडं जरा मस्त वाटेल, म्हणजे जरा बघू थोडं काय काय कसं आहेत, म्हणजे त्यानुसार
अच्छा, ठीक.
हा, पहिले ड्रेस बघून घे.
डिसाईड करू. हा, तू थोडं सजेस्ट कर आणि हेल्प पण कर मला काजल थोडा. वेदांत तू पण करू शकतोस.
हो.
हां, होऊ शकतो.
हा थ्री पीस सेट आहे पूर्ण विथ ओढणी येईल, त्याला पॅन्ट येईल अशी
ओके, म्हणजे मला पण थोडी आयडिया नाही, काजल थोडं जरा हेल्प करू शकशील तर प्लीज. तुला काय वाटतं, हा कलर म्हणजे दीदीवरती सूट होईल ना वगैरे?
आणि अशी ओढणी आहे.
हा, त्याचाही कलर तुला मिळतील, पण हा कलर खूप
मला प्राइस रेंज सांगू शकाल का, म्हणजे कशी काय वगैरे?
हा 1500चा आहे, फॅन्सीमध्ये येईल.
म्हणजे हा 1500चा. ओके,
डेली यूजसाठी हवा असेल तर तशामध्येही आहे. कॉर्ड सेट असेल तर 1200पर्यंत येईल. हा कॉर्ड सेट येईल.
काही कॅज्युअल मध्ये वेअर करत असते ना ड्रेसेस किंवा कुर्ती किंवा कॉर्ड सेट वगैरे ना.
हा, कॅज्युअलमध्ये वगैरे, बरोबर.
कॉर्ड सेट ट्रेडिशनल पण होऊन जाईल, फंक्शनल असं घालू शकतो.
ओके, डन, मस्त आहे.
हे पूर्ण मसलिन फॅब्रिक आहे आणि यूज करायला कम्फर्टेबल. आणि याच्या आतमध्ये देखील अस्तर आहे,
ओके, हां, थोडं थोडं नॉलेज आहे मला.
विथ अस्तर आहे, कम्फर्टेबल. आणि पॅन्ट येते
याच्यावर ओढणी नाही का म्हणजे?
त्याला कॉर्ड सेट बोलतात.
याच्यावरती ओढणी नाही. हा कॉर्ड सेट आहे,
ओके, आणि ज्याला ओढणी थ्री
ज्याला ओढणी नसते ते कॉर्ड सेट, जे ओढणीवाले ते थ्री पीस सेट.
तो थ्री पीस सेट आहे.
पीस. अच्छा,
आणखी एक पॅटर्न आहे जो तू गिफ्ट करू शकतोस, अफगाणी पॅटर्न. हा पण लेटेस्ट चालतो सध्या.
ओके,
ह्याला कॉलर येते आणि विथ पॉकेट येते आणि पॅन्ट येते त्याची अशी.
अच्छा.
म्हणजे हे पण फक्त म्हणजे हे आणि
अफगाणी
कॉर्ड सेट.
कुर्ती. ओके ओके
पठाणी पॅटर्न आहे हा, कॉर्ड सेटच आहे पण याला अफगाणी पठाणी बोलतात.
ओके.
अशा पद्धतीने
आणि हे म्हणजे काय इथे, म्हणजे हे कुर्तीच आहेत का फक्त प्रॉपर, म्हणजे डेली वेअरसाठी?
ह्या कुर्तीच आहेत, हा डेली वेअरसाठी 250पासून स्टार्टिंग रेंज आहे. कॉटनमध्ये आहे,
आपण बघून घेऊया ना एखादा.
हे कॉटनमध्ये 250ला पूर्ण. डेलीसाठी तुम्ही कसंही यूज करा, कम्फर्टेबल आहे.
सही आहे कापड पण. आणि म्हणजे याच्यामध्ये पण काही रेंज आहेत का, म्हणजे 250 असं वगैरे काय?
हां, 250च्या अबोव स्टार्टिंग रेंज.
म्हणजे याच्यामध्ये हायेस्ट आणि लोएस्ट काय? म्हणजे लोएस्ट 250 आहे, हायेस्ट किती असेल म्हणजे तरी पण?
हां, 600 700पर्यंत आहे.
600 700.
हा 350पर्यंत, हा 350पर्यंत येईल.
कलर मस्त वाटतं ना,
रेवॉनमध्ये आहे.
कलर मस्त वाटतं.
रेवॉनही सध्या जास्त चालतो मार्केटमध्ये.
ओके, हा कलर
हा कपडा
कपडा कापड आहे.
रेवॉन कापड.
ओके, कापडाचं आपल्याला थोडंसं कमी नॉलेज आहे. ठीक आहे.
हे जीन्सवरती.
शॉर्ट जीन्सवर नाही,
ओके, हे जीन्स हे प्रॉपर.
नाही, हे लेडीज वेअर वगैरे आणि हे जे आता दाखवत आहेत ते
ओके, लेगीज वरती आणि हे जीन्स वरती.
हे जीन्सवर घालू शकतो. शॉर्ट कुर्तीजमध्ये येतात.
असं आपण फसवलं दिलं ना,
ओके, हा, अशा अशा पॅटर्न मध्ये दाखवतो.
हा, हाच पॅटर्न
अशामध्ये फसवलेलं दिलं ना.
ओके ओके.
हा इम्पोर्टेड आहे.
मोस्टली म्हणजे मुली वगैरे मोस्टली तर म्हणजे हे वापरत असतील, म्हणजे
हा, म्हणजे कसं आहे,
डेली वेअरसाठी.
डेली वेअरसाठी, म्हणजे जीन्स वरती वगैरे.
2 in 1 सारखं तुम्ही सिगारेट पॅन्टवरही घालू शकता, जीन्सवरही घालू शकता. किंवा आता मुली बायकांना कसं असतं, शॉर्ट घालत नाही, अनकम्फर्टेबल वाटतं त्यांना, तर हे थोडंसं लॉंग आहे.
हो, हा, अनकम्फर्टेबल. ओके, म्हणजे कमरेच्या खालपर्यंत थोडा कोणी वेअर करू शकतो.
मग हा, म्हणजे कोणीही वेअर करू शकता असं आहे.
ओके,
मुली कशाही पद्धतीचं घालू शकतात, कम्फर्ट.
ऑफिस वेअरला पण तू घालू शकतो, जसं आपण कॉलेज वगैरेला आपण घालू.
मग तुला काय वाटतं, म्हणजे आपण ड्रेसचं सिलेक्शन करूया की हे करूया का दोन्ही घेऊया?
ते
ते तू बघ आता
काय?
अशामध्ये सेम पॅटर्न मी दाखवताना दाखवते, तुम्हाला आवडेल तो पॅटर्न चूज करा.
तुझ्या बजेटनुसार.
ओके ओके, हा वाला कुठला पॅटर्न आहे बोललो तू?
हा यातलाच आहे.
हा यातलाच आहे का?
हा, शॉर्ट कुर्तीज मध्ये ते फॅन्सी मध्ये जीन्सवर घालू शकता, कशावर घालू शकता.
म्हणजे हे पण जीन्स वरती. ओके,
Short kurtis up to 700 आहे आणि जर का आपण नॉर्मल कुर्तीज घेतले
नाही, नॉर्मल कुर्तीची रेंज सांगितली.
नॉर्मल सगळ्या रेंज.
नॉर्मल कुर्तीज म्हणजे किती?
700 पर्यंत.
नॉर्मल हा 700 800 पर्यंत आहे.
700 पर्यंत, बिलो 700-800. ओके,
लखनवी पॅटर्न मध्ये, लखनवी कॉटनवरती लखनवीवरती हा पॅटर्न.
कुठला? लखनवी पॅटर्न. ओके, सही आहे, सही आहे.
हा नुकताच दिलेला आहे.
ओके, हा गिफ्ट केला होता.
हा जो गिफ्ट केला होता तुम्ही.
ओके, ह्याची साईज वेगळी आहे ना मोस्टली?
हा, हा डबल. ह्या सगळ्यामध्ये M to XXL size available आहे, XXL पर्यंत.
सही आहे. M to XXL. Okay
आणि 3XLच्या पुढची साईज वेगळी असते.
okay okay, तो आता आपण जरा साडी दाखव, म्हणजे त्यानुसार डिसाईड करू आपण काय करूया, साडी घ्यायची का.
तर हा पैठणी पॅटर्न मध्ये दाखवते, ज्या की फेस्टिवलला घालता येतील ताईला.
ओके, मस्त वाटतं तुला.
पिंक कलर आहे, फ्रेश.
ओके, पिंक कलर. याच्यामध्ये म्हणजे काय कलरची व्हरायटी किंवा काय म्हणजे असं?
ह्याच्यात कलर आहेत, कलर आहेत.
ओके,
काटही छोटे.
हा, दिसते की असं.
हा एक, हा पण एक त्याच्यात कलर आहे
नाही तर ते पॅटर्न तो पदरचा भाग आहे ना.
हा कोणता? हा ह्याच्यामध्येच पैठणीमध्ये सेम.
पैठणीमध्ये.
ओके,
हाही एक आहे त्यात कलर.
हा मस्त वाटते कलर. हा थोडासा ह्याला थोडासा मॅच करतो असं वाटतं थोडासा.
ताई गोरी आहे, त्याच्यामध्ये तिला डार्क कलर सगळे छान दिसतील आणि उठून दिसतील.
ओके, अजून काय म्हणजे टाईप वगैरे आहेत का तुमच्याकडे?
हा पैठणीमध्ये
म्हणजे ते बघून घेऊया, म्हणजे सगळं त्यानुसार मग डिसाईड करू काय कसं गोष्ट वगैरे. एकदा तू पण थोडासा मला सजेस्ट कर.
माझे सजेशन एवढे काही चांगले नसतात खरं तर.
पण तरी पण म्हणजे अरे तू थोडा कलरचा वगैरे तू पण सांगू शकतोस ना थोडंफार. काजल तर आहेस, तू पण थोडासा हेल्प कर आतापासून.
आतापासूनच शिकून घ्या, आतापासूनच शिकून घ्या.
हा वेदा, आतापासून शिकून घे तुझं
हा
नाही नाही, मला
तुझं.
पण एक आहे सेमी पैठणीमध्ये,
आईसाठी साडी बघायची खरं तर.
अच्छा, ओके.
हा पण सेमी पैठणीमध्येच आहे.
तू पण बघून घे की मग आताच, मग सोबतच बघ की माझ्या.
हा, बघतो आता तेच.
तो बघतोय, त्याचं आहे लक्ष.
हा आतमध्ये ब्लाऊज
अच्छा, ब्लाऊज पीस पण आहे का याच्यामध्ये?
एकदम प्लेन आहे का हा?
ब्लाऊज पीस पण आहे.
ब्लाऊज बॉर्डर असेल,
हा, प्लेन म्हणजे त्याला बॉर्डर असेल लावायला.
हा, ह्याच्यातनच घेतात का ती म्हणजे?
काठाला बॉर्डर असते. हा,
हा, हे मला बेसिक नॉलेज आहे, कारण का माझी मम्मी पण फॉल बिडिंगचं वगैरे करते, त्याच्यामुळे बेसिक नॉलेज आहे मला थोडंफार.
याच्यामध्ये पण कलर येतील आणि कॅटलॉगही आहे.
ओके, म्हणजे याच्यामध्ये पॅटर्न वेगळे आहेत की फक्त कलरच आहे? म्हणजे कलर वेगळे.
कलर वेगळे आहेत, पॅटर्न सेम पॅटर्न आहे.
ओके.
हा याचा कॅटलॉग आहे.
अच्छा, म्हणजे ह्याच्यासारखं सेमच आहे म्हणजे
सेम आहे, सेम आहे,
कलर वेगळा येतो.
कलर कलर वेगळा.
फक्त कलर चेंज आहे. आणि हा ह्याचा कॅटलॉग.
सही आहे बघ वेदा. हा वाला हा कलर आहे
हा ऑरेंज वाला.
ऑरेंज वाला, आणि हा रेड मध्ये ना थोडाफार, आपण थोडा उठून वाटतं म्हणजे रेड मध्ये.
हा,
हे बघ इथे पण.
त्यानंतर ही येते काठापदराचीच आहे, सिल्कमध्ये,
ओके, ह्याच्यामध्ये आणि प्राइस रेंज मध्ये कसं आहे, म्हणजे प्राइस रेंज कसं आहे म्हणजे ह्याची?
कॉपरमध्ये बॉर्डर आहे याची. ह्या पैठणी ज्या दाखवल्या ते 1300च्या रेंजमधल्या आहेत खालच्या.
ओके
ह्या वाल्या ज्या आहेत त्या 1200च्या रेंजमधल्या आहेत, सेमी Paithani.
okay, semi pattern.
ही काठापदराची, म्हणजे कॉपरमध्ये बॉर्डर आहे, थोडीशी ब्रॉड बॉर्डर.
Okay, broad border.
आणि याच्यामध्ये हा कॅटलॉग, हा कलर पॅटर्न ह्याच्यामध्ये, हे याचे कलर्स आहेत.
Okay, या पर्टिक्युलर ह्याच्यामध्ये
पॅटर्न सेम आहे, कलर्स चेंज आहे.
कलर चेंज. हे यंग मुलींना वगैरे मला असं वाटतं चांगलं वाटतं, म्हणजे यंग वगैरे.
छान दिसतात मुली कधीतरी फेस्टिवलला घालतात तर छान दिसतात.
हे मस्त वाटतं.
त्यानंतर हा एक पॅटर्न बनारसी सिल्कमध्ये, सॉफ्ट आहे साडी, म्हणजे कडक नाहीये.
ओके, बनारसी सिल्क. हा, थोडा फरक वाटतो थोडासा,
हा
फरक आहे कापडमध्ये, फरक आहे ना, प्रत्येकाचं वेगळं, प्रत्येकाचं वेगळं.
हा, प्रत्येक ह्याच्यामध्ये चेंज आहे.
ओके, म्हणजे ही बनारसी सिल्क मध्ये. ओके, बनारसी सिल्क मध्ये.
बनारसी सिल्क.
ओके
हो
ओके, मस्त आहे. हा पण कलर आवडला, म्हणजे हा एक चांगला वाटतोय. आणि त्याच्यानंतर हा पण एक मस्त वाटतो, म्हणजे हा म्हणजे मम्मीसाठी वगैरे घेऊ शकतो आपण, म्हणजे असं
हा
हम्म.
असं चांगला वाटतंय वगैरे.
हा, प्रोग्रामसाठी वगैरे घेऊ शकतो. थोडंसं फॅन्सीमध्ये वगैरे हवं असेल आणि सिल्कमध्ये हवं असेल तर हे असं घेऊ शकतो.
ओके, म्हणजे असं डेली यूज साठी वगैरे पण असते का, म्हणजे डेली यूज साठी पण?
डेली यूजसाठीही घेऊ शकता आणि थोडंसं फॅन्सी म्हणजे बॉर्डरही लहान आहे आणि सिम्पल आहे, वेअर करायला मेन म्हणजे सिम्पल आहे, पटकन होऊ शकतो.
ओके, वेअर हे दीदी असं कदाचित म्हणजे नाही, पण तरी पण ठीक आहे, म्हणजे बघायला काय हरकत नाही.
याचाही कलर चार्ट आहे. हा ना, याचाही कलर चार्ट आहे.
अरे मस्त.
तू भी दिखा रहा है तेरे को. अरे बघून ठेव, आयडिया तर घे, म्हणजे कसं काय असतं वगैरे. ठीक आहे ना. कलर तर मला तर म्हणजे 7च कलर माहिती आहेत बेसिकली, बाकीचे कलर मी ऐकत असतो.
इंद्रधनुष्यातले.
बाकीचे हा इंद्रधनुष्यातले 7 कलर माहिती आहेत फक्त मला, बाकी कलर मी इंस्टाग्राम वरती बघत असतो.
त्याच्यानंतर आणखी एक पॅटर्न आहे, थोडासा कॉटनमध्ये येईल, कडक येईल
ओके, हा कॉटन मध्ये का?
कॉटन, कॉटनमध्ये पण कपडा सॉफ्ट आहे याचा फार.
ओके, हा थोडस फरक जाणवतो, म्हणजे असं लगेच हात लावला ते जाणवतं लगेच.
सॉफ्ट. हा,
ठीक आहे.
ठीक आहे, दिला.
ही 1100.
ओके, 1100. ठीक आहे, चांगलं प्राइस रेंज वगैरे चांगलंच म्हणजे तुमच्याकडे, म्हणजे तेवढं म्हणजे एकदम असा एक्सपेन्सिव्ह पण नाही आणि एकदम पण लो पण नाही, म्हणजे क्वालिटीनुसार बरोबर.
हा, एवढं मेंटेन केलेलं आहे आम्ही, जास्त एक्सपेन्सिव्ह नाही ठेवलेला आणि एकदम लो पण नाही, क्वालिटी वाईज आहे.
हा,
या साड्याच्या फुगणार नाही.
अच्छा, या म्हणजे
म्हणजे हा, या सगळ्या म्हणजे आहेत मोस्टली तशाच आहेत.
आणि ह्या साड्या आहेत ना कॉटनमध्ये, त्यामुळे थोडं वयस्कर लोक घालू शकतात असं.
ओके, सगळं बरोबर.
नाहीतर ह्या थोड्याशा कसं असतं, ह्या साड्यांमध्ये वयस्कर बायकांना नको वाटतात फंक्शनमध्ये घालायला.
ओके, ते जड असतात त्याच्यामुळे
हा, जड असतात, मग त्यांना कॅरी करायला त्रास होतो. तर ह्या साड्या सॉफ्ट आहेत आणि इव्हन टोचणार आहे त्यांना, त्यामुळे त्या घालू शकतात.
तोच ना.
आणि त्यानंतर आता जर सपोज ह्या साडीमध्ये काही यातलं काही चॉईस करायचं असेल तर हा, तर याच्यावरती आपण कस्टमाइज केलेली ज्वेलरी घेऊ शकता.
हा, मला ही थोडस म्हणजे जरा ह्याच्याकडे पॉझिटिव्ह आहे जरा थोडं. ओके, ज्वेलरी पण आहे.
हा, हे अशामध्ये येईल. हा नेकलेस आहे
ओके
मग हे सगळं हँडमेड असतं का?
आणि इयरिंग.
तुम्हीच बनवता?
हो, हे हँडमेड आहे, ही फॅब्रिक ज्वेलरी आहे. ह्याच्या आतमध्ये MDF sheet वापरलं जातं
ओके.
ओके,
आणि साईजनुसार कलर वाईज तुम्हाला हवं तसं कस्टमाइज करू शकता. तर ह्याच्यामध्ये पर्पल कलर होता, त्यानुसार मी पर्पल शेडमध्ये.
कलरचा ओके, शेड मध्ये त्यासाठी म्हणजे मॅचिंग थोडस, म्हणजे थोडंफार
हा, का तर जर सपोज मी जर पिंक कलरमध्ये घेतलं असतं तर सगळं पिंक पिंक झालं असतं.
पिंक पिंक झाला असं, राईट, बरोबर,
हे घातलेलं उठूनही दिसतं आणि थोडं अट्रॅक्टिव्ह आहे, त्यामुळे कलर कॉम्बिनेशन केलं थोडंसं वेगळं.
अट्रॅक्टिव्ह दिसतो, बरोबर. म्हणजे ह्याच्यामध्ये म्हणजे प्राइस रेंज काय, म्हणजे स्टार्टिंग किती बसलं म्हणजे तरी पण?
नेकलेसची प्राइस 250 पासून स्टार्टिंग आहे.
ओके
फक्त इयरिंग्स हव्या असतील तर 50 पासून स्टार्टिंग आहे.
ओके, म्हणजे ते डिपेंड आहे, म्हणजे ते साईज आणि त्याच्यामध्ये काय म्हणजे काम त्याच्यामध्ये केलं त्याच्यामध्ये त्यानुसार.
डिपेंड करतं. हा, जसं तुम्ही हे कराल तर तसं. त्याच्यानंतर फॅब्रिक बँगल्स, म्हणजे सगळंच फॅब्रिकचं आहे आतमध्ये, त्यानुसार
मला ते पिंक कलरचं पण दिसतं, जरा ते दाखवता का? पिंक कलरचं पण थोडं जरा मस्त दिसतंय, म्हणजे
ते पण आहे.
जशी रिक्वायरमेंट असेल तसं कस्टमाइज पण करून मिळेल.
कस्टमाइज पण करून मिळेल.
कस्टमाइज करू.
हा.
ओके,
हा, हे असं आहे,
म्हणजे हे पूर्णपणे हँडमेडच आहे, म्हणजे प्रॉपर सगळं मस्त दिसतंय, पॅटर्न कलर बिलर
हँडमेड आहे,
आणि मग डिझाईन पण कस्टमर प्रमाणे तुम्ही बनवू शकता का?
मस्त दिसतंय.
बनवू शकतो. आता काही कस्टमरची रिक्वायरमेंट म्हणजे अशी असते की हे नको शेप
ओके.
ओके, चेंज
चेंज हवा, तर आपण त्यानुसारही करू शकतो. किंवा साईज एवढी नको आहे, मला मोठी हवी आहे, काहींना छोटी हवी असते, तशानुसार आपण करू शकतो.
मोठी आहे, बरोबर.
हे मग लेंथ झाली किंवा ते मोती झाले, ते सुद्धा तुम्ही चेंज करू शकता की फक्त करू शकता?
चेंज करू शकतो, पॅटर्न पूर्ण चेंज करू शकतो. तुम्ही सांगा त्या पद्धतीने आपण कस्टमाइज करू शकतो.
ओके.
कस्टमाइज करू शकतो, बरोबर.
हां, जसं हवं असेल तसं,
हम्म.
मग त्यानुसार मग प्राइस डिसाईड होईल, मग त्यानुसार प्राइस डिसाईड देत आहे, बरोबर.
त्यानुसार प्राइस चेंज होत. हां
ओके, म्हणजे काय वाटतं मग?
पण हे एक ऑप्शन चांगलं आहे की मग फुल सेट होऊन जातो मग साडीचा.
हां, तुम्हाला बघ ज्वेलरी आता साडी घेतली आहे, तुमचा पूर्ण सेट होऊन जातो, मॅचिंग होऊन जातं सगळं.
हा, फुल सेट. ओके, मग काय वाटतं तुला, हे आणि हे बेस्ट वाटतं ना साडी आणि हे कॉम्बिनेशन? हे बाजूला काढून ठेवा एक. ओके, सो आपण सध्या तरी म्हणजे या साडीचा विचार करतोय विथ हे नेकलेसचं सेट वगैरे आणि कानातले पण आहेत. बघू, डिसाईड करू, अजून चाललंय प्लॅनिंग काय घ्यायचं वगैरे. सध्या हे फिक्स केलंय, थोडं साईडला काढून ठेवतो. मग ह्याच्यामध्ये अजून आवडलं, वेदांत पण बघतोय थोडं, तर त्याला आवडलं कुठलं तर मग ती घेऊ. बघू अजून काय तुम्ही काय सांगू इच्छिता, म्हणजे काय, म्हणजे कशा व्हरायटी वगैरे काय तुम्ही सांगू इच्छिता, म्हणजे साडीविषयीचं थोडीशी इन्फॉर्मेशन द्या, म्हणजे बाकीच्या पॅटर्न्स वगैरे असे.
साड्यामध्ये आता मी दाखवताना ह्या सगळ्या फंक्शनल कार्यक्रमांसाठी वगैरे घालायच्या साड्या दाखवलेल्या आहेत काठापदराच्या, म्हणजे त्याच्या ताईच्या एज कॅटेगरीनुसार.
हम्म. ओके.
आपल्याकडे जर सिल्कमध्ये किंवा डेली यूजसाठी हव्या असतील तर त्याही आहेत.
ओके
350च्या रेंजपासून स्टार्टिंग आहे.
ओके. आणि म्हणजे व्हरायटी म्हणजे कलर बिलरचं म्हणजे कसं, म्हणजे काय कलर पॅटर्न तुम्ही दाखवला त्यानुसार म्हणजे कलरचे तर आहेत.
हां, म्हणजे सगळ्याचे कलर आता मी सगळ्याच्या शॉर्टमध्ये कॅटलॉग दाखवते. आणि जर डेलीच्या साड्या हव्या असतील तर डेलीच्या साड्यांचे आपल्याकडे कॅटलॉग आहेत अवेलेबल. हा असा कॅटलॉग चार्ट आहे ह्याच्या डेलीच्या इथे
ओके, असा हा कॅटलॉग आहे, याच्यामध्ये म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेगवेगळी कलर वगैरे भेटेल आणि तुम्ही त्यानुसार म्हणजे चूज करू शकता, कारण का आपल्याला मोस्टली तर कलरमुळे जरा थोडं समजतं की कुठला कलर आपल्याला चांगला वाटतोय वगैरे
चूज करू शकता.
आणि कशी दिसेल आपल्याला घातल्यानंतर ते
दिसेल आपल्याला, बरोबर
हे असं आहे,
एक आयडिया येते.
बरोबर.
हे फॅन्सीमध्ये येऊन जाईल आणि सगळ्यावर तुम्हाला कस्टमायझेशन अवेलेबल आहे.
ओके, सही आहे. चलो मग आता हा तर फिक्स आहे, हा एक घेऊया. आणि काय वाटतं ड्रेस आपण बघूया का, ते कुठल्या टाईप मध्ये ड्रेस आहेत, म्हणजे ते आपण त्याच्याकडे वळलो नाही म्हणजे.
ते वेस्टर्न टाईपमध्ये वन पीस.
ओके, दाखवू शकाल का? म्हणजे
हां,
ही एक बाजूला काढून घ्या, ही एक आणि ते नेकलेस आहे त्याच्यामध्ये काय होतं.
वन पीस वेस्टर्नमध्ये.
ओके, ते कुठल्या टाईप मध्ये? वेस्टर्न मध्ये.
हां, वन पीस आहे हा, जॉर्जेटमध्ये कपडा येतो,
ओके, ओके, कशामध्ये?
जॉर्जेट
जॉर्जेटमध्ये.
जॉर्जेट. ओके, म्हणजे नाव वेगवेगळे ना,
कसं काय असेल?
हा हा, कपडा वेगळा आहे त्यामुळे.
व्हरायटी व्हरायटी वेगळे आहेत म्हणजे.
हा, हा एक पॅटर्न त्यामध्ये.
ताई घालत असेल ना असं पण?
ह्याच्यामध्ये पण साईज वगैरेचे ऑप्शन आहेत का? का म्हणजे
त्याच्यामध्ये पण साईजचा ऑप्शन येतो, पण ही नॉर्मल फ्री साईज आहे.
ओके, फ्री साईज मध्ये आहे.
हा, ही फ्री साईज आहे.
ताई घालत असेल ना असं?
हा, हे असं असे पण ऑप्शन म्हणजे घालता येतं. हो,
फ्रॉक बोलतो की वन
वन पीस बोलतात.
वन पीस बोलतात, फ्रॉक लहान मुलींचा
फ्रॉक ते लहान मुलींना फ्रॉक असतात.
वन पीस आहे.
असतो.
अशामध्ये एक आहे,
ओके,
असा एक येईल आणि त्याला
हा मस्त दिसतोय ब्लॅक मध्ये.
हम्म.
म्हणून ब्लॅक आमच्या घरात म्हणजे एवढं हे चालत नाही, म्हणजे चालतं असं नाही असं नाही.
असा जॅकेट येईल. चालेल, आणि त्यावर जॅकेट येईल असं.
हो, माझं येलो वाला
हा, येलो वाला ते.
ते हा सेम तेच मी म्हणतोय.
हा,
हे जॅकेट येईल त्याच्यावर.
ओके, याच्यामध्ये पण कलर वगैरे आहेत का काय म्हणजे?
याच्यावरती आहे कलर आहे.
ओके,
प्रत्येक सेटमध्ये 4 कलर येतात. त्यानंतर जीन्स वरती टॉप आहे
हे मस्त वाटतं, हा कलर मस्त वाटतो ना.
सो व्हरायटी बरीच आहे.
हा व्हरायटी मस्त आहे एकदम, भरपूर आहे म्हणजे बरोबर आहे. हे कसं कॉलेज गोईंग पण घालू शकतात म्हणजे हे वाला आणि वगैरे ना, कॉलेज गोईंग साठी मस्त आहे.
आणि कपडा पण बघा.
ऑफिसवाले पण म्हणजे मोस्टली ऑफिस वेअर पण घेतात.
हा ऑफिसमध्ये तर मोस्टली मी बघितलंय म्हणजे अशा टाईप मध्ये पण वेअर करतात,
हा,
हो.
ते तर आहेच म्हणजे त्याचं काय नाही.
डेली वेअर साठी म्हणजे कम्फर्टेबल आहे.
ओके, ह्याची काय प्राइस रेंज आहे म्हणजे तरी पण म्हणजे त्याच्या कम्पॅरेटिव्हली म्हणजे कसं आहे म्हणजे ह्याची प्राइस किती आहे?
200 पासून स्टार्टिंग आहे.
200, त्याचे 250 पासून बोलला होता, 250 पासून.
200. हा, हे 200 पासून स्टार्ट आहे.
ओके
हे पण याच्यामध्ये अशा व्हरायटी.
ओके, मस्त वाटतं म्हणजे. काय वाटतं मग, काय करूया? साडी पहिले फिक्स,
मला वाटतं साडी आणि तू ते हे घे, ज्वेलरी घ्यावी ताईसाठी आता रक्षाबंधनसाठी.
ज्वेलरी घ्यायची. ओके, ड्रेस
नंतर
हा, ताई
आपण म्हणजे
हा
घालू शकते रक्षाबंधनला.
हा
फेस्टिवलसाठी ताई जास्त करून तुम्हाला घालत असेल तशामध्ये.
हा फेस्टिवलसाठी ऍक्च्युली साडी चांगली वाटेल ताईला. नंतर जेव्हा ताई म्हणेल की तुला ऑफिसला जायचं तेव्हा तू हवं तिला ड्रेस दे मग.
ओके, हा ही पण आयडिया बेस्ट आहे.
ड्रेस दे नाही तर असे वन पीस वगैरे दे, जे बजेटमध्ये पण तुला बसतील आणि चांगली क्वालिटी पण ना.
ओके, हा मस्त आहे म्हणजे 200 पासून वगैरे मस्त आहे, क्वालिटी चांगली आहे म्हणजे कापडची वगैरे व्हरायटी पण मस्त आहे, रिझनेबल आहेत.
सगळ्याचे प्राइजेस रिझनेबल आहेत.
हा ते मेन आवडलं म्हणजे की म्हणजे प्राइस रिझनेबल आहेत, म्हणजे असं नाही वाटलं की एकदम असं म्हणजे एकदम हाय जाते एकदम बाबा 1500 1600 एकसाथ जात आहेत असं वाटत नाही, असं म्हणजे 1500 1600 घालवायला.
हा, हाय प्राइस आहे असं वाटत
आणि क्वालिटी पण आहे त्यानुसार, म्हणजे आता 1200 तुम्ही म्हटलात वगैरे क्वालिटी वगैरे आहे.
हा,
सो काय डिसाईड करू म्हणजे आता साडी तर फिक्स झाली आहे म्हणजे तर काय वाटतं तुला म्हणजे ड्रेसचं काय करूया आता?
हम्म. मला तरी वाटतं की ड्रेस सध्या तू नंतर घे. सध्या एक तू साडी घेतली चांगली घेतली, थोडी पुरेशी असं मला तरी वाटतं फेस्टिवलसाठी.
ओके,
आणि जर ताई जेव्हा नंतर बोलते की ती आता रबाळ्याला जाईल जॉबसाठी, तेव्हा होतं तू असे ड्रेस घेऊ शकतोस जे 250 350च्या रेंज पर्यंत आहेत, ते डेलीसाठी पण तिला चांगले होऊन जातील.
हा ते पण आहे.
आणि सध्या आता फेस्टिवल गणपती पण येत आहेत, रक्षाबंधन आहे, त्यासाठी साडी चांगली वाटेल असं मला वाटतंय. आणि बाकी त्याच्यात तू मॅचिंग ज्वेलरी तर घेतलीच आहे.
हा त्याच्यावरती ते मॅचिंग ज्वेलरी ते तर फिक्स आहे माझा, म्हणजे मॅचिंग ज्वेलरी तर आहेच घ्यायचं.
येस. हां.
ओके, सो सध्या मी तरी ड्रेस घेत नाही, पण जर तुम्हाला कोणालाही म्हणजे जर ड्रेस घ्यायचा असेल, साडी हवी असेल तर मी तुम्हाला इथे खाली लोकेशन देतोय, गावदेवी मंदिराच्या जवळच आहे शॉप. नक्की या शॉपला व्हिजिट करा. आणि आमचे धनश्री वहिनी आहेत, इथेच असतात शॉपमध्ये, त्यांचं तेच ओनर आहे तिथे. धनश्री कलेक्शन म्हणून शॉपचं नेम आहे. मी तुम्हाला सगळं मेन्शन करतो डिस्क्रिप्शन मध्ये, कॉन्टॅक्ट नंबर आहे आणि लोकेशन आहे. या व्हिजिट करा, काही असेल DM करा, व्हॉट्सअप वरती सुद्धा जो नंबर आहे तो सुद्धा मेन्शन करतो, व्हिजिट करा नक्की. आणि काही ऑफर वगैरे तुमच्याकडनं काही म्हणजे मिळून जाईल नक्की नक्की.
मिळून जाईल नक्की.
चला नक्की विजिट करा.
First you can
आणि मला ते आवडलेले, मी शॉपिंग केलेली, माझी डन झाली आजची shopping. Thank you, thank you so much. So आपली शॉपिंग झालेली आहे आता. आता आम्ही तिघ जण जाऊ मोस्ट प्रोबेबली, म्हणजे मी, वेदांत आणि काजल. आम्ही गांधी चौकात जाऊन पाणीपुरी वगैरे खाऊ आणि आपलं ब्लॉग एंड होईल. सो शॉपिंग झालेली आहे, विजिट करा नक्की, तुम्हाला आवडेल दुकान वगैरे. चलो, बाय बाय. शेवपुरी एन्जॉय करताना.
एक खाऊन झालेली.
<laughs>